हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात? पुन्हा एकदा माझे यूट्यूब चॅनल खूप खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहात. तर बरे आहात ना? मी पण बरी आहे. तर सकाळचे वाजले 10. तर माझे बाकीचे काम राहिलेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. जे नवीन असेल ते नक्कीच सबस्क्राईब करा. आणि राम का करताय? का करून राहिला? का करताय तू? आ का करून राहिला? मस्ती करते, खूप मस्ती करते, ऐकत नाही. नुसतं पाणी खेळायला पाहिजे ना. राम, पाणी देऊ का खेळायला? हा हा, सर्दी झाली, सर्दी पण बसून नाही राहिली अशी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
आता थंडीचा सीझन गेला, आता उन्हाळ्याचा सीझन आला, तर स्वेटराचं काही कामच नाही. तर बाहेर राहून धूळ वगैरे काही पण बसते. तर याला मी सर्व जे स्वेटर आहे ज्यांचे तिघा चौघाचे सर्व काढून घेते धुण्यासाठी. आणि राम आणि आरोही खेळून राहिलेले आहे. राम जेवढं दिली आहे मी चमचा प्लास्टिकच्या, तर चमच्यासोबत खेळून राहिलेला आहे. त्याला काही पण द्या, तो कशासोबत पण खेळत राहते. आणि मधात मधात हात टाकण्याचा प्रयत्न करत आहे तो. तर त्याला दिवाणावर ठेवला तर पाहतच राहावं लागते. आणखी त्याला व्यवस्थित आणखी दिवाणावर ठेवलेली आहे. आणि राम आरोही पण खेळून राहिली आहे, बघू शकता. आरोहीने रामचा स्वेटर घातलेला आहे. तिला लहान झालेला आहे स्वेटर, रामलाच होत नाही बरोबर, तो पण फिट्टच होते रामलाही स्वेटर. तर तिने घातलेले आहे. आता ती स्वेटर काढून राहिलेली आहे धुवासाठी. राम जास्त स्वेटर घातलंच नाही थंडीमध्ये ह्यावाला, कारण की त्याला जास्त फिट्ट होत होता. त्याला थोडे थोडे मोठेच कपडे लागतात रामला, लवकरच त्याला फिट्ट होतात. मला तर वाटते आता कधी पण कपडे घ्यायचं राहिलं तर रामलाच दुकानात न्यावं लागेल. आरोहीला आणि रामला खाली उतरवून घेतले आणि दोघेही बहीण भाऊ ओट्यावरती खेळून राहिलेले आहे. तर मी इथे सर्व कापड घेऊन व्यवस्थित झटकून घेते.
गुड. राम का करून ठेवला? हा, पुन्हा अगरबत्ती काढून ठेवला खाली. असं आहे ना, ऐकत नाही बिलकुल. दे.
असं नाही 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 नाही, बिलकुल नाही देत. पूर्ण फेकफाक करून ठेवते. हे कॅब, हे कॅब, हे कॅब. रडून राहिला, अगरबत्ती दे म्हणते खेळायला, पूर्ण फेकून राहिला. हा मस्ती नाही करायचं रामू. हे घे. किती गरमी. आंघोळ झाली माझी, आंघोळ सकाळीच झाली. स्वयंपाक पण झाला, स्वयंपाक पण झालाय. रामला खिचडी करून द्यायचे. अगोदर कपडे घेऊन धुवून घेते, जागा घेऊन झाडून घेते. डेरा चप्पल खाऊ नाही. आणि आरोहीने टाकले निरम्यात कपडे. का करते का? आणि एवढे सारे कपडे धुवायचे, खूप सारे, एवढे सारे कपडे धुवायचे आहेत. आणि ऊन पण लागत आहे. निरम्यात टाकून घेते कपडे, म्हणजे यायचे ला स्वेटर. आता स्वेटराचे काम नाही, आज धुवून ठेवून देते. तर आज धुवायला काढले आहे, पाणी असल्यामुळे आज थोडं नळ जास्त आले होते, तर धुवून घेते म्हणजे. तर याला पूर्णपणे धुवून घेते. ए गुड्डान ते स्वेटर काढून घे. हे रामचं स्वेटर घालून आहे. काढून घे, काढून घे स्वेटर, रामचं स्वेटर घालून आहे. हो, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. जे नवीन असेल ते नक्की सबस्क्राईब करा. बापू ते खायचं नाही राम, गंध आहे राम, गंध राम. हा काढ नाही तर हा घातली कशी, हा काढून मागून राहिली तर कपडे पूर्ण धुवून घेते. लवकर उठ. हा पाणी खेळायला पाहिजे नाही. हा आणि सर्दी झाली आहे ना. हा तुला कसं ठेवू आता? तू राहत पण नाही तिथं जा. हे हे घे. मी पण नुसती मस्ती करायला पाहिजे. कपडे नाही धुऊ का? ते पण कपडे धुवायला लागली आहे. निरमात टाकून ठेवलं नाही एका साईडले.
मी आता आतमध्ये आले आहे जागा झाडण्यासाठी. राम आणि आरोही खेळून राहिलेले आहेत. तर आज नळ जास्त होते, तर स्वेटर जे होते सर्वांचे घालण्याचे, तर आता थंडीचा मोसम गेलाच आहे, तर मी ते धुवून घेते म्हणले. तर मी त्याला भिजू घालून ठेवले निरम्यामध्ये, त्यावर भिजून राहते कपडे स्वेटर घेऊन सर्व. आणि आरोहीच्या पप्पाचे पण कपडे जास्त होते, त्यांचे पण कपडे काढून घेतले धुवायला. तर आता मी जागा झाडून घेते व्यवस्थितपणे. आणि लहान मुलांचं कसं काही खाल्लं का फेकलं राहते घरामध्ये, आणि एक रूम असल्यामुळे जास्त कचरा तयार होते, तर झाडतच राहावं लागते. आणि काही सांडसुंड झाला का फरशी एक दोन वेळा मी पुसूनच घेते. राम ओट्यावरती खेळत होता, तर आतमध्ये आला तर बघू शकता त्याचं पकड पकड काम करावं लागते. तर त्याच्या हातामध्ये मी दिलेले बॉल, तर तो आता बॉल खेळून राहिलेला आहे आणि बसून आहे तो, नाही तर मागे मागेच राहते आपल्या. तर बॉल दिला तर तो व्यवस्थित खेळत राहते, काही पण दिला तर. तर आता तो खेळून राहिलेला आहे. जागा झाडून घेते पूर्ण.
खूप गरमी. आता माझे कपडे धुवून झालेले आहेत, पूर्ण बाहेर वाळू टाकलेले आहेत. आरोहीची आंघोळ पण झाली, तयारी पण झालेली आहे. राम झोपला होता तर त्याची आंघोळ राहिलेली आहे, हो ना राम? आणि इथे मांडलेले आहे पाणी गरम. इथे मांडलेलं आहे पाणी, उकळलेलं आहे, उकळी आलेलं आहे, पाणी आले. आणि हे आहे तुरीची डाळीची खिचडी, म्हणजे धुवावं नाही लागत, डायरेक्ट उकळत्या पाण्यामध्ये टाकावं लागते. आता उकळी आलेली आहे इथं, तर हे टाकून घेते. रामसाठी करून राहिली मी. सर्व मिक्स आहे याच्यामध्ये. तर कसं कुकरमध्ये नाही म्हणत, कारण की जास्त नाही आहे ना बनवायची म्हणून, तर गंजामध्येच मांडलेली आहे मी. आणि इथे पाणी गरम झालेलं आहे रामसाठी, बंद करून घेते. आणि 20-25 मिनटं याला छान प्लेट झाकून शिजू देते. इथे रामची पण आंघोळ झालेली आहे आणि राम खेळून राहिलेला आहे. आणि पूजा झालेली आहे माझी, अगरबत्ती लावून झालेली आहे. आता जेवण करायचं आहे. आरोहीला भूक लागलेली आहे, गरम आहे ना. तर बघूया खिचडी कशी झाली. अरे कशी झाली खिचडी? थांब, ताटामध्ये देऊन देते. हा बघू शकता खिचडी अशी झालेली आहे.
माझी तयारी झाली.
तुझ्या हा आरोहीची तयारी झाली. माझ्यासोबत जेवते का त्यासाठी दुसऱ्या प्लेटमध्ये देऊ?
नाही, तुझ्याच प्लेटमध्ये जेवते मी.
हो का? तर ठीक आहे, माझ्यासोबतच कर जेवण. काय करताय राम तू? ए राम झोप ए राम झोप नाही झाली का? आ पूर्ण काजळ पसरवून घेतलं ना, आंघोळ झाली ना, आणखी झोपलेला आहे पा. असंच राहते तो कधी पण. करा जेवण. वांग्याची भाजी, खिचडी, भात आणि कांद्याची चटणी.
सोड.
तर कर जेवण. हलून घे. रामला देऊ का खिचडी? हळू गरम आहे म्हणून. हात धुतली का? हात धुतले ना? खरंच का? तर मग जेवण कर, हात धुतले तर. तुम्ही पण या जेवण करायला म्हण ना.
तुम्ही पण जॉईन करूया.
व्हिडिओ आवडला असेल तर
असाल तर
नक्की सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Bye bye, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.
Bye bye. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय.